भाजप नेते म्हणून सत्कार आहे की राष्ट्रीय नाही हा सत्कार भलेही राष्ट्रीय ओबीसी महासंघाने माझा केला असणार पण हा खरा सत्कार आपल्या देशाचे लोकप्रिय लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचाच आहे आणि याचा जर सगळ्यात मोठा जर श्रेय या जन जातीने जनगणण्याचं जर पुन्हा दोनच लोकांना याचं सगळं श्रेय गेलं पाहिजे एक आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि दुसरे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनरावजी तायवाडे सर या दोघांनाच गेलं पाहिजे कारण मला आठवतं दोन हजार सहा सातपासनं ज्या ही चळवळ सुरू झाली राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भली स्थापना दोन हजार सोळामध्ये झालं पण याच्या मागे म्हणून नागपूर शहर म्हणून ही एक सुरुवात झाली होती आणि मग धीरे धीरे एक वाढता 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 ही राष्ट्रीय ओबीसी महासंघ संपूर्ण देशभर हा विचार पसरला याची विचाराची सुरुवात मला वाटतं दोन हजार पाच दोन हजार सहामध्ये तावेडे सरांच्या माध्यमातून झाली त्यावेळेस डी एन सी कॉलेजमध्ये छोटे छोटे मिटिंग व्हायचे आणि एक जागृतीचं काम लोकांना जोडण्याचं काम तावेडे सरांच्या माध्यमातून आपण करत होतो आणि निश्चितच दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना झाली त्यावेळेसपासून जितक्याही मागण्या असणार ते तायवडे सरांनी आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी रेटून धरले दोन हजार सोळामध्ये मोठा मोर्चा काढला त्यात <coughs> महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंत्रालय झालं पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि त्याची मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मान्य केली आणि दोन हजार सतरामध्येच राष्ट्रीय ओबीसी मा, महासंघाच्या <coughs> मागणीनुसार ओबीसी मंत्रालयाची स्थापना महाराष्ट्रामध्ये केली ओबीसी म्हणजे ओबीसी कमिशनला म्हणजे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगला कुठेतरी संवैधानिक दर्जा दिला पाहिजे याच्यासंदर्भातही अनेक मोर्चे अनेक आंदोलन केले दोन हजार सतराचं जे आपलं अधिवेशन झालं त्यात दिल्लीमध्ये झालं होतं त्यात प्रामुख्याने ही मागणी रिटून धरली होती त्यात त्यावेळेस हंसराजी अहिर जे केंद्रात त्यावेळेस मंत्री हो ते, होते ते तिथे आले होते आणि त्यांनीही आम्हाला आश्वासन दिलं होतं त्यानंतर मोदीजींपर्यंत ती विषय पोचला अनेक मंत्र्यांची भेट त्यावेळेस सरांनी घेतली मला वाटतं अमित शहा साहेबांची त्यांनी त्यावेळेस भेट घेतली आणि हा विषय त्यांनी रिटून धरला त्यानंतर देशात ओबीसी कमिशनला म्हणजे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याचं काम केलं दोन हजार सोळा ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत बावन्न जी आर निघाले आणि त्यात अनेक जी आरमध्ये जवळपास तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस जी आरमध्ये मी पाठपुरावा केला पण सगळा श्रेय ह्या बावन्न जी आर जितकेही निघाले याच्यात जर पाठपुरावा जर कोणी केला असणार याच्यात जर मार्गदर्शन कोणी केलं असणार याच्यात टेक्निकल काय असलं पाहिजे कोणते बाब असले पाहिजे या सगळ्या गोष्टी जर कोणी जर पुरवल्या असणार किंवा सांगितले असणार किंवा मार्गदर्शन केलं असणार तर ते बबन तावडे सरांनीच केलेलं आहे आणि निश्चितच आणखीही पुढील वाटचाल चालणार आहे आता हा जातीनिहाय जनगणना करण्याचं एक मोठं आंदोलन झालं होतं या संदर्भात ह्याही संदर्भात आता ही जातीनिहाय जनगणना झाली प्रत्येक कोणत्या जातीची किती लो, लोकसंख्या आहे त्या आधारे आता सगळ्या योजना ही एकदा झाली जाती नाही जनगणना तर कोणत्या जातीची जा किती लोकसंख्या आहे हे एकदा माहीत झालं तर त्या जातीवरती तितकं निधी उपलब्ध करून देताना सरकारलाही काम करताना प्रत्येक समाजाला न्याय देताना प्रत्येक जातीला न्याय देताना हे उपयुक्त होणार एक चांगला निर्णय माननीय मोदीजींनी घेतला भारतीय जनता पार्टी आ, मायुतीच्या सरकारने घेतलं आणि निश्चितच या सगळ्या आमच्या जितक्याही मागण्या होत्या या केंद्र सरकारपर्यंत मोदीजीपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आहे आणि त्यांचंही या, या माध्यमातून मी आभार मानतो ओबीसी भवन या यावं यासाठी तुम्ही सुद्धा केला होता निधी कुठेतरी यामध्ये प्रामुख्याने सर्वात पुढे राहून महत्वाची भूमिका जी बजावली असेल ते डॉक्टर परिणय फुकेंनी बजावली आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करणं हे आमचं क्रमप्राप्त कर्तव्य आहे अशाच प्रकारचं सहकार्य यापुढे सुद्धा डॉक्टर प्रणय फुकेंचं ओबीसी समाजाच्या मागण्यांना मिळेल आणि ओबीसी समाजाला न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो